नमस्कार, मी bageshree parnerkar. आपल्या महाराष्ट्रात कधी कोणत्या मुद्द्यावरून राजकारण सुरू होईल आणि नवीन वाद निर्माण होईल हे तुम्ही आम्ही कोणीच सांगू शकत नाही. सध्या जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रात EVM वरून मोठा गदारोळ सुरू आहे. म्हणजे विधानसभेचा निकाल लागला, mahayuti सरकार सत्तेत आलं, त्यानंतर विरोधकांनी त्यांच्या पराभवाचं खापर हे EVM वर फोडलं. म्हणजे प्रत्येक निवडणूक झाली की विरोधक EVM वर खापर फोडतात आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी मागणी जोर लावून धरतात. दर निवडणुकीनंतर EVM चा मुद्दा जरी उपस्थित होत असला तरी आत्ता जरा या मुद्द्यावर जास्त चर्चा होतीये. म्हणजे नुसताच EVM चा घोटाळा नाही तर निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर सुद्धा congressने आक्षेप घेतलाय. आता EVM EVM इतकं चालू आहे की तुम्ही आम्ही मतदान केलंय, आपल्या मनात सुद्धा शंकेची पाल चुकचुकेल की अरे मी ज्याला मतदान केलंय त्यालाच गेलंय ना, का EVM हॅक झालं असेल आणि दुसऱ्याच कोणाला तरी मतदान गेलं असेल. म्हणजे इतके प्रश्न आता सामान्य जनतेच्या मनात सुद्धा निर्माण झालेत. बरं, EVM चा घोटाळा हा मुद्दा विरोधकांनी लावून धरलेलाच आहे, पण यासोबतच अजून एक मुद्दा आहे, तो म्हणजे संध्याकाळी पाच नंतर चौऱ्याहत्तर लाख मतं आली कुठून, असा प्रश्न आपल्या मनात सुद्धा निर्माण होईल. पण या संदर्भातच कालच्या लोकसत्तामध्ये एक खूप सुंदर विश्लेषणात्मक आणि आकडेवारीसह लेख आहे. केतन पाठक यांनी हा लेख लिहिलाय. माजी मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे ते माध्यम सल्लागार आहेत आणि अतिशय सोप्या शब्दात आकडेवारीसह हा लेख त्यांनी लिहिलाय. त्यातली त्यांची आकडेवारी काय थोडक्यात आपण ही पाहूया. त्यांनी सकाळी सात पासून संध्याकाळी पाच पर्यंत जे मतदान झालं त्याची आकडेवारी दिलेली आहे. सकाळी सात ते संध्याकाळी पाच पर्यंतची जी आकडेवारी आहे ती त्यांनी दिलेली आहे. ती नेमकी काय ते पाहूया. सकाळी सात ते आठ या काळात चौसष्ट लाख तेरा हजार तीनशे साठ लोकांनी मतदान केलं. सकाळी नऊ ते अकरा यामध्ये एक कोटी अकरा लाख शहाऐंशी हजार नऊशे शहाण्णव मतदारांनी हक्क बजावला. सकाळी अकरा ते एक या दरम्यान एक कोटी छत्तीस लाख बावीस हजार तीनशे सत्तावीस लोकांनी मतदान केलं. दुपारी एक ते तीन या वेळेत एक कोटी एकोणतीस लाख बावन्न हजार आठशे त्रेपन्न. दुपारी तीन ते पाच या वेळेत एक कोटी तेवीस लाख बारा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी आणि संध्याकाळी पाच ते अखेरपर्यंतची आकडेवारी होती पंच्याहत्तर लाख सत्त्याण्णव हजार सदुसष्ट. आता या आकडेवारीनुसार ताशी टक्केवारी मतदान झालंय पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के. सरासरी ताशी मतदान झालंय अठ्ठावन्न लाख सव्वीस हजार एकशे नव्याण्णव पॉईंट चोपन्न. प्रति मिनिट मतदानाची आकडेवारी आहे सत्त्याण्णव हजार एकशे तीन पॉईंट बत्तीस आणि संध्याकाळी सहा नंतर जे मतदान झालंय त्याची आकडेवारी आहे सतरा लाख सत्तर हजार आठशे सदुसष्ट.
अ, यावेळेस जर आपण पाहिलं तर संध्याकाळी पाच नंतर सुद्धा बऱ्याच ठिकाणी मतदान झालं. काही ठिकाणी आठ, रात्री नऊ पर्यंत मतदान होत होतं. त्यामुळे मतदानाची जी आकडेवारी आहे ती सातत्याने बदलत होती. त्यामुळे दुसऱ्या दिवशी जी आकडेवारी आली त्यात बरीच तफावत आढळली. म्हणजे संध्याकाळी पाच पर्यंतची आकडेवारी ते दुसऱ्या दिवशीची आकडेवारी म्हणजे चौऱ्याहत्तर लाख मतं कशी वाढली, तर बऱ्याच ठिकाणी अधिक वेळ होणाऱ्या मतदानामुळे ही आकडेवारी वाढलेली आहे. तर म्हणजे चौऱ्याहत्तर लाख मतं कशी वाढली याचं हे उत्तर. आपण जर पाहिलं नाना पटोले, जितेंद्र आव्हाड, आदित्य ठाकरे म्हणजे महाविकास आघाडीतले अनेक नेते ईव्हीएमच्या घोटाळ्यावर बोलत होते. अनेक ठिकाणी त्यांनी ईव्हीएम विरोधात आंदोलनं सुद्धा केली. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढव यांनी सुद्धा आत्मक्लेश आंदोलन केलं होतं. थोडक्यात काय तर आत्ताच्या या सगळ्या वातावरणामुळे लोकांच्या मनात ईव्हीएम बद्दल बरेच प्रश्न निर्माण झालेत. अनेकांच्या मनात गैरसमज आहेत. म्हणजे अनेक जणांना असं वाटतंय की खरंच ईव्हीएम हॅक होऊ शकतं, तर बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्यायला पाहिजे. पण ईव्हीएमची नेमकी कार्यपद्धती कशी असते किंवा ते किती सिक्युअर असतं याबद्दल महाराष्ट्र राज्याचेच मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम हे नेमकं काय म्हणालेत त्यांच्याकडूनच ऐकूया.
E V M मशीनच्या रिलायबिलिटीबाबत दोन विषय आपल्याला पाहायचे आहे. एक आहे technical technical S O P कसा आहे आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एस ओ पी कसा आहे, हे दोन्ही मिळून ते पूर्णपणे सिक्युअर राहतात. टेक्निकली काय पाहत आहे की ई व्ही एमला तीन पार्ट असतात, कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्ही व्ही पॅट. ते कंट्रोल युनिट म्हणतो त्यांच्यामध्ये चिप असतात, त्या चिप बर्न्ट इन चिप असतात, म्हणजे काय प्रोग्रामिंग आहे ते बर्न्ट इन असतात, त्याला प्रोग्रामिंग कोणी बदलू शकत नाही. ते कंट्रोल युनिट काय करतात की प्रत्येक कॅन्डिडेटला किती मत मिळाले एवढं स्टोअर करतात, बाकी काही करता येत नाही. आणि त्याला कॅन्डिडेट एक दोन तीन असंच नंबरच माहीत आहे, त्याला दुसरा काही माहिती नाही. म्हणजे बॅलेट युनिटला एक नंबरच्या बटन किती वेळ प्रेस केले, दुसऱ्या नंबरच्या बटन किती वेळ प्रेस केले, फक्त हिट्स किती आहे एवढं रेकॉर्ड करण्यासाठी प्रोग्रामिंग त्यांच्यामध्ये आहे, बाकी काही करू शकत नाही. परंतु लोकांना पूर्वी शंका होते, मी प्रेस केले त्यानंच मिळाले का, कसा कळेल मला, असं लोकांच्या शंका होते. म्हणून E C I V V PAT आणलेले आहे, म्हणजे voter veri verifiable paper audit trail. म्हणजे काय आहे, आपण प्रेस केले त्या उमेदवाराला मिळाले का नाही ते आपल्याला दिसावे म्हणून दुसरा एक बॉक्स तुम्ही मतदान करताना पाहिला असणार, त्याला व्ही व्ही पॅट म्हणतात. त्याला आपण कोणाला प्रेस केले त्यांच्या सिम्बल सगळं सर्व माहिती दिसणार.
या सिम्बल आपल्याला लोड करावा लागते फक्त व्ही व्ही पॅटला. म्हणजे लोकांना हे शंका येतात की इथे बर्न्ट इन चिप असेल तर सिम्बल लोड कसा होतात. सिम्बल लोड फक्त व्ही व्ही पॅटमध्ये होतात, कंट्रोल युनिटमध्ये काही आपण प्रोग्रामिंग करू शकत नाही. आपल्याला कोणाला शंका वाटले नाही मी प्रेस केले परंतु चुकीचं प्रिंटआउट मिळाले असं असेल तर त्यासाठी सु सुविधा आपल्याला उपलब्ध होते, आपण चॅलेंज करू शकतात. खरोखरच चॅलेंज तुम्ही पाहिलं असेल चॅलेंज करू शकता, त्याला प्रोव्हिजन आहे आणि चॅलेंज करून तुम्ही पुन्हा पाहू शकतात. परंतु शंभर टक्के अशक्य असल्यामुळे चुकीचे आढळलं तर कारवाई करण्यासाठी तरतूद त्यांच्यामध्ये होते. सो हे पूर्ण टेक्निकली ट्रान्सपरंट आहे. त्यांना वायरलेस नाही, ब्लूटूथ नाही, दुसरा कुठलाही कनेक्शन घेऊ शकत नाही. परंतु लोकांना हे आणखीन शंका येऊ शकतात की ठीक आहे, ते पूर्ण चिपच कोणी उघडून बदललं तर काय होऊ शकतात. आपल्याला माहिती असावे की त्या बॉक्स उघडलं तर ते डिस्फंक्शनल होतात, ते पुढचे काम करत नाही, बंद होतात ते. दुसरा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एस ओ पी एवढं स्ट्रॉंग केलेलं आहे की प्रत्येक वेळ आम्ही फर्स्ट लेवल चेकिंग म्हणतो, म्हणजे कॅन्डिडेटच्या नाव फायनल करण्यापूर्वी सुद्धा आम्ही चेकिंग सुरू करतो, सर्व व्यवस्थित आहेत का, इलेक्शनला वापरू शकतो का, असं चेक करण्यापासून काउंटिंगपर्यंत प्रत्येक वेळाला राजकीय पक्षांच्या प्रतिनिधीला आम्ही बोलवतो, त्यांच्या समोर सर्व करतो आणि त्यांनी उपस्थित आहेत त्यांच्या स्वाक्षरी घेतो. तो फर्स्ट लेवल चेकिंग सर्व व्यवस्थित आहेत का होतात. नंतर कमिशनिंग म्हणतो. कमिशनिंग म्हणजे काय, कॅन्डिडेट फायनल झाले, आता त्यांच्या त्यांच्या सिम्बलसह आम्ही लोड करतो व्ही व्ही पॅटला, त्या वेळेला पूर्ण करून सील होतात मशीन, सर्व मशीन सील होतात. त्या वेळेला सुद्धा आम्ही कॅन्डिडेटच्या एजंटला बोलवतो, कारण आता कॅन्डिडेट निवडले असणार. नंतर पोलिंगमध्ये आपल्याला माहिती आहे, पोलिंग एजंट कॅन्डिडेट नेमणूक करू शकतात, उमेदवार नेमणूक करू शकतात. त्यांच्या समोर सकाळी सकाळी मॉक पोल होतात. मॉक पोल म्हणजे काय आहे, प्रत्येक उमेदवारच्या एगेन्स्ट पन्नास वोट पंचवीस वोट मतदान करतात आणि रिझल्ट पुन्हा प्रेस करून बघतात की तुम्ही पंचवीस प्रेस केलं, पंचवीस मिळाले का कमी जास्त मिळाले का, असं आपण पाहू शकतो. सकाळी एक तास आपण मॉक पोल करतो, म्हणजे मशीन पुन्हा ठीक आहेत का नाही, मध्ये काही घडले का, काही घडत नाहीये, परंतु लोकांना विश्वास वाटायला पाहिजे म्हणून आपण करतो. नंतर पूर्ण मतदान आपल्या समोर होतात, मतदानाचे पोलिंग एजंट ते प्रतिनिधी उपस्थित राहतात, त्यांच्या समोर होतात, त्यांच्या समोर संध्याकाळी मतदान संपल्यानंतर सील होतात. त्यांच्यासोबत आपण सेव्हन्टीन सी म्हणून एक फॉर्म देतो, त्यांच्यामध्ये आजपर्यंत किती मतदान पडले, किती मतदान पडले एवढंच आपण देऊ शकतो, ते देतो. आपण ते ईव्हीएमला प्रेस केलं संध्याकाळी टोटल वोट्स पोल्ड म्हणून देतात. हे झाले. त्यांच्यानंतर काउंटिंग, आपण ईव्हीएम घेऊन गेले ते पूर्ण स्ट्रॉंग रूममध्ये आपण सील करतो. त्या सील सील या सर्व उमेदवाराच्या एजंटच्या समोर होतात आणि काउंटिंगच्या दिवस आपण स्ट्रॉंग रूम उघडतो, ते त्यांच्या समोर उघडतो आपण. C C T V coverage आहेत, व्हिडिओ फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करतो आपण. आणि काउंटिंग करताना आपण सेव्हन्टीन सी उमेदवारांच्या प्रतिनिधीला दिलं होते, ते उमेदवारच्या आता काउंटिंग प्रतिनिधी आलेला आहे, त्यांनी व्हेरीफाय करून बघता तिथे चारशे चौऱ्याण्णव सांगितलं होते, त्या ई व्ही एममध्ये चारशे चौऱ्याण्णव आहेत का नाही ते व्हेरीफाय करू शकतात. हे झाल्यानंतर आपण रिझल्ट बटन दाबतो. रिझल्ट बटनमध्ये कॅन्डिडेट वनला किती, टूला किती असा रिझल्ट मिळतात. हे सर्व झाल्यानंतर एक पाच व्ही व्ही पॅटचा रँडमली निवडून ई व्ही एममध्ये असलेले मतदान व्ही व्ही पॅटला आहेत का नाही, कारण व्ही व्ही पॅटचे पेपर आहेत, ते पेपरमध्ये प्रिंट झालेले आहेत, ते व्ही व्ही पॅटला असलेले मतदान ई व्ही एमला आलेले मतदान सारखे आहेत का असं रँडमली निवडून आपण तपासतो. म्हणजे प्रत्येक लेवलला आपण ई व्ही एमच्या सिस्टम प्रिंट मार्फत सुद्धा तपासतो, सॅम्पल निवडून ते क्लिअर आपल्याला असावे.
एस चोकलिंगम यांनी दिलेल्या माहितीनुसार ईव्हीएम हॅक होण्याची शक्यता ही खूपच कमी आहे, कारण ही यंत्रणा ज्या पद्धतीने बनवली आहे त्यामध्ये ते हॅक होऊ शकत नाही किंवा ते कोणी करू शकत नाही. बरं, आता विरोधक ईव्हीएम बाबत mahayuti वर सातत्याने आरोप करतायत, तर mahayuti च्या नेत्यांनी सुद्धा याला उत्तर दिलंय, पण उत्तर देताना त्यांनी काही प्रश्न निर्माण केलेत. म्हणजे महाराष्ट्रासोबतच झारखंडमध्ये सुद्धा निवडणुका झाल्या, तिथे भाजप सत्तेत आलं नाही, तर तिथे ईव्हीएम बरोबर होतं. लोकसभेत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं, तिथे सुद्धा ईव्हीएमचा मुद्दा आला नाही, तिथे सुद्धा ईव्हीएम चांगलं होतं. म्हणजे महाविकास आघाडी जर आत्ता विधानसभेत सत्तेत आली असती तर ईव्हीएमचा गडबड घोटाळा झाला नसता का, असा प्रश्न mahayuti च्या नेत्यांनी उपस्थित केलाय. म्हणजे एका बाजूने विचार केला तर हा मुद्दा सुद्धा बरोबर आहे. ईव्हीएम मध्ये खरंच काही गडबड घोटाळा होऊ शकतो का, ईव्हीएम हॅक होऊ शकतं का, याबाबत ठोस उत्तर अजूनही समोर आलेलं नाहीये. प्रत्येकजण त्याची त्याची बाजू मांडतायत. तर ईव्हीएम बाबत अजून जी टेक्निकल माहिती आहे की त्याची यंत्रणा नेमकी कशी काम करते हे आपण तज्ज्ञांकडून पुढच्या भागात जाणून घेणारच आहोत. तोपर्यंत ईव्हीएमच्या नावानं चांगभलं असं म्हणत इथेच थांबते. अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.